आता खत पसरणं चालू आहे, ते ट्रॅक्टरच्या साहाय्याने सुरू आहे. काय याचं मागचं कारण काय आहे?
याच्या मागचं कारण असं आहे की हे खत पसरायला मजूर मिळत नाही आणि मजूर मिळाला बी तर आपलं 2-3 तासाचे काम हे आपलं 2-3 दिवसाने होतं, म्हणजे त्याच्यामध्ये आपला टाईम जास्त जातो.
असं आणि म्हणजे मजुरही मिळत नाही आणि मजूर मिळाला तर 3 एक दिवस लागतात.
हां हां.
आणि ट्रॅक्टरच्या साहाय्याने जर आपण पसरवलं तर किती वेळ लागतो याला?
याला जास्तीत जास्त 3 तास लागतात.
3 तास लागतात. पासून आपलं हे काम चालू आहे आणि शेतकऱ्यांची पसंती याकडे काय आहे?
याचे आम्ही 2-3 वर्षापासून एक खत पसरवण्याचे काम चालू ठेवलेलं आहे. पहिला प्रश्न म्हणजे माणसं मिळत नाही आणि भेटलं तर ते मजुरीला परवडत नाही शेतकऱ्यांना. आणि 2-3 दिवसचे काम फक्त 2-3 दिवसात हे ट्रॅक्टर करून देतं, 2-3 तासात.
2 तासामध्ये बरं.